नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पुणे पोलीस काय करतायत? डोळ्यासमोर कोयता गँगने केला हल्ला. पुण्यात वारंवार कोयता गँगची दहशत पाहायला मिळत आहे. त्यामुळे कायमच लोकांच्या मनात याविषयी भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अशातच पुण्यातून आणखी एक कोयता गँगची घटना समोर आली आहे. या महिला पोलिसापुढे दोन गटात कोयत्यानं मारामारी झाल्याचं समोर आलंय. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली. त्यामुळे पुण्यात कायदा सुव्यवस्थाचे धिंडवडे निघाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. वडगाव शेरी भागातील आनंद पार्क इथे ही धक्कादायक घटना समोर आली आहे. दोन गटात झालेल्या गँगवारमुळे स्थानिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. दोन गटात झालेल्या वादात एक गटाकडून कोयत्याने हल्ला करण्यात आलाय. त्यांच्या या हल्ल्यामुळे परिसरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. एकीकडे पोलीस आयुक्त रितेश कुमार गुन्हेगारांवरती मोक्का कारवाई करत असताना ही गुन्हेगारांचा उच्छाद कायम आहे. दरम्यान कोयता गँगच्या या हल्ल्यात तीन तरुण जखमी झाले. पुन्हा एकदा कोयता गँगच्या दहशतीमुळे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. यापूर्वीही पुण्यात कोयता गँगची दहशत पाहायला मिळाली. अनेक घटना समोर आल्या, मात्र तरीही अद्याप या घटनांमध्ये वाढच होत चाललेली पाहायला मिळतेय. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, पुणे.